सांगली जिल्हा लोकसभेचे उमेदवार माननीय संजय काका पाटील यांच्या प्रचारार्थ सांगली येथे आध्यात्मिक समन्वयक समितीची बैठक संपन्न झाली. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी भाजपचे ज्येष्ठ नेते शेखरभाऊ इनामदार यांच्या उपस्थितीत बैठक संपन्न झाली. या बैठकीत ज्योतिषशास्त्रातले अभ्यासू व्यक्तिमत्व आचार्य संतोषजी यादव, सांगली जिल्हा ज्योतिष विभागाचे जिल्हाध्यक्ष लक्ष्मण यादव, सांगली शहराध्यक्ष निरंजन कुलकर्णी, लोकसभा संयोजक अजयकुमार वाले, वरद नंदकुमार शिंदे, खानापूर तालुका उपाध्यक्ष जीवन विष्णू जंगम, सांगली जिल्हा ज्योतिष विभाग ग्रामीण जिल्हाध्यक्ष नंदकुमार किशोर शिंदे, अनंत शंकर मुळे तुंग, अनिल शिवप्पा माळी, सुभाष श्रीमंत माळी, संतोष गोरख देशमुख, रघुनाथ जगन्नाथ कदम, खानापूर तालुका भाजपा सरचिटणीस मनोज बाबा यादव, ज्येष्ठ नेते विलास अण्णा सगरे आदी मान्यवरांच्या उपस्थितीत बैठक संपन्न झाली. कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक मनोज बाबा यादव यांनी केले. शेखरभाऊ इनामदार म्हणाले की अध्यात्मक मार्गच आपल्याला तारू शकतो, तरी विद्यमान खासदार संजय काका पाटील यांना अधिक मताधिक्य निवडून आणण्यासाठी कार्यकर्त्यांनी कामाला लागावे. यावेळी ज्योतिषशास्त्रातले जाणते व्यक्तिमत्व आचार्य संतोषजी यादव म्हणाले की जगाला फक्त अध्यात्म मार्गच हा मानवला तारू शकतो, हे फक्त पंतप्रधान नरेंद्र मोदीच करू शकतात. तरी खासदार संजय काका पाटील यांना निवडून आणण्यासाठी जीवाचं रान करणार. या बैठकीस महाराष्ट्र प्रदेश अनुसूचित जाती विभागाचे उपाध्यक्ष संदीप तात्या ठोंबरे यांनी सदिच्छा भेट दिली. या बैठकीला सांगली शहरासह जिल्ह्यातील अनेक मान्यवर, आचार्य, संत, महंत, पदाधिकारी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आभार मनोज बाबा यादव यांनी मानले.
आता पाच गावातल्या गोड्या स्टॅपिस काय ते स्टॅपिस.
काम करत असताना अशा लोकांना, अशा गोष्टींना कधी थारा नव्हता त्या ठिकाणी. परंतु भारतीय जनता पार्टी.
लोकसभेच्या अनुषंगाने भावना संयोजक असल्यामुळे भावने मार्गदर्शन करावे.
मार्गदर्शन काय करत नाही.
नमस्कार, मी संतोष यादव, मुक्काम पोस्ट साळशिंगे, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. तर आध्यात्मिक आघाडीची आम्ही संजय काकांच्या प्रचारार्थ जी बैठक घेतली होती त्या बैठकीमध्ये जिल्ह्यातून प्रत्येक तालुक्याचे तालुका अध्यक्ष, जिल्हाध्यक्ष, जिल्ह्याचे सर्व कार्यकारी अध्यक्ष उपस्थित होते आणि त्या उपस्थित कार्यकर्ते अध्यक्षांना आम्ही मोदींना चांगल्या प्रकारे निवडून देण्यासाठी, चारशे पार करण्यासाठी आम्ही बैठक घेतली होती आणि संजय काकांना चार लाख मतांनी निवडून देण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. आणि प्रथमतः सगळ्या सर्वांचे मी आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काम करायचं आहे आणि साहेबांना आपण राज्याच्या अध्यक्षपदी नियुक्त व्हावे असे शुभेच्छा द्यायच्या आहेत. त्याचबरोबर आपण जे काय या मीटिंगमध्ये निवडणुकीच्या अनुषंगाने जे आजची मीटिंग झाली, त्याचनंतर आपल्या साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या सात जूनच्या निकालानंतर पंधरा जूनला जे पुन्हा साहेबांच्या नियोजित बैठक आहे त्यामध्ये विस्तृतपणे आपल्या काही शंका कुशंका ह्याही मोठ्या प्रमाणात एक एक दिवसीय शिबिर साहेबांनी ठेवलेलं आहे, त्यामध्ये संपूर्ण मार्गदर्शन आपल्याला केले जाईल असं सांगतो आणि आजचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला असं मी जाहीर.
तयारीसाठी आणि मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी आम्ही आध्यात्मिक आघाडीच्या वतीनं सांगली जिल्हा येथे आज प्रचार आणि प्रसार याच्यासाठी आम्ही बैठक घेतली आणि काकांना चार लाख प्लस मतांना आम्ही जिल्ह्यातून निवडून देण्यासाठी प्रयत्न करणार आहोत आध्यात्मिक आघाडी, अशा आम्ही ग्वाही देतो. आणि सर्व आध्यात्मिक व आध्यात्मिक आघाडीच्या वतीनं काकांच्या प्रचारासाठी आणि प्रसारासाठी आम्ही ताकदीनं प्रयत्न करू एवढी इच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.
जय श्रीराम,
जय श्रीराम, जय श्रीराम,
जय श्रीराम, जय श्रीराम.